त्यामध्ये कंट्रोल आहे की काय असं देखील या दृष्टिकोनातून देखील त्याच्याकडे असे त्यांना हुशिरा करण्या एवढा सन्मान मिळाला आणि त्या सन्मानाच्या दिवशी हुजी काय घडलं की विशेष झाली त्याचं अर्थाभाष्य करायला नको असं एक प्रकारचं समाधान व्यक्त करण्याची ही स्थिती आहे आणि त्यामुळं त्याच्या हशात काय झालं की याच्या साहेब एक घटना काल मुंबई मध्ये घडली एका भर पोलीस स्टेशन मध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर एका वेगळ्या दुसऱ्या पक्षाच्या केला त्यात दोन जण जखमी झाले राज्याची कायदा सुव्यवस्था सर्वसामान्यांसाठी निश्चितपणे जितके महत्वाची असते तितके जे कायदे बनवतात ज्यांच्यावरती जबाबदारी आहे त्यांच्याकडून अशा पद्धतीचं वर्तन होत हे कोणाबद्दल मला फारसं माहिती नाही भारतीय कल्याण केला त्या भागात गायकवाड आहेत असं आहे की सध्या ज्या ज्यांच्या आता राज्याची सूच तिथं カイダ、ハタティラルンチャムデル。ウクサタンキオムクイック。イアヘアスジャイカドンいズ。シーワッソウエアスドンチャマチュンデス。シャチエタルンギワフル。ハケエダバトイタカイナギティ。ウクサタンキオムクイック。イアヘアスジャイカドンギズ。シーワッソウエンチャマチュンデス。シャチエタイタカイナギティ。ウク राज्य सरकारची त्या सगळ्या बाबतीत मजाची भूमिका असेल तर राज्य आज कोणत्या दिशेनं चालले आहे हे तुमच्याही उदाहरण आहे आणि अक्षरशः हे अशा गोष्टी राहतात

एखाद्या गोष्टीचा आनंद महाविकास आघाडीची बैठक झाली प्रकाश आंबेडकर बाहेरून असे म्हटली आमची युती राष्ट्रवादी आणि शिवसेनेची आहे काँग्रेस सोबत अजून बोलणे जात मग आघाडी म्हणून एकत्र चर्चा करणं अपेक्षित आहे असं या सगळ्या पक्षांच्या वतीनं जे सरकारी या चर्चेमध्ये होतात त्यातल्या काही लोकांनी माझा सकाळी केला बाळासाहेब आंबेडकर यांचा एक आग्रह होता आणि त्या आग्रहाला काही तथ्य आहे की एकत्र आपण येतो पण शेवटी काहीतरी लो कार्यक्रम लोकांच्या सोबत एका विचार असा मानला पाहिजे जेव्हा जागा जिंकणं हे महत्त्वाचं असलं ते कशासाठी जागा पर्याय कसा कोणत्या आधारावर कोणत्या तारीखावर याचा विचार मी झाला नाही तर नंतर खूप मजवेत होतात आणि म्हणून ते मजवेत चालायचे असेल तर या गोष्टीची चर्चा अधिक व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती मला असं वाटतं की त्यांची अपेक्षा योग्य आहे आणि ते काही ते न काही गोष्टी आघाडीच्या दृष्टिकोनातून तरी इंडिया आघाडीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये नाही महावीनजी ममता बॅनर्जी बाहेर पडल्या किंवा केजरीवाल विषय अजून असं निश्चित असं काही धोरण नाही तर काही परिणाम की निवडणुकीच्या आम्ही आघाडीमध्ये आहोत आज त्यांच्या राज्यामध्ये काही राजकीय पक्षांच्या आणि त्यांच्यात आहे मागच्या निवडणुकीमध्ये ते एक एकताचे युद्ध अतिशय अक्षलपणा झाले आणि त्यांना असं वाटतं ही निवडणुका होऊन द्याव्यात निवडणुकीच्या नंतर एकत्र पर्याय देण्याच्यासाठी वसावं आणि लोकांना हे कमी करावं कुठल्या परिस्थितीमध्ये वादक होता पराभव करण्याच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची आमची तयारी आहे ही भूमिका त्यांनी घेतली आणि ती स्वस्त आहे नितीश कुमारची भूमिका वेगळी आहे नितीश कुमारने एनडीएच्या बरोबर जायचाच निकाल घेतला खरं सांगायचं म्हणजे एनडीएची ही बैठक त्यांनी खुलाकाळ घेऊन फाटण्याला घेतली मी स्वतःच्या त्या बैठकीला आदर होते आणि ते अतिशय आक्रमकपणानं एकत्र राहून भाजपच्या विरुद्ध फायदा द्यायला पाहिजे हे सांगत होते पण एकदम एक्स्ट्रीम एक्स्ट्रीमचा दिसेल त्यांनी घेतला आता हा शकत पण ते काही चाललं नाही आणि माहिती जी आमची बिहारमध्ये लोकांना सुद्धा ते आवडलेलं नाही हे शिवसेना उद्याचे निर्णय दिसते बोललं जाते की झारचे जे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन यांच्यावरती आरटीची कारवाई करण्यात आली राज्यामध्ये सुद्धा अमित

हे चांगले फर याची चर्चा होते त्यांनी जी काही धोरणं राबवली ती वागायला बाहेरचे राज्याचे जाणकार राज्यकर्ते सुद्धा येतात असं अचा असताना त्यांच्याच मंत्रिमंडळाचे असं करून आठ टाकलेली आहे त्यांच्या अटिक्षण त्या ठिकाणी घेतली आहे गैर गैरवापर होतो पण त्याला काही मर्यादा असतात हा ज्या पद्धतीने या सगळ्या वृत्ती आहेत याला मर्यादा राहिली नाही शेवटी सामान्य जनतेचा समोर आणि हा जो सत्तेचा गैरवापर आहे त्याचे उद्धव ते धन्यवाद तयार त्याच्या आधी सोलापूरला येऊन गेले त्याच्या आधी मुंबईला येऊन गेले एकूण राज्यामध्ये आपल्याला फारसं यश मिळणार नाही असं ग्रहित धरून त्यांचे दौरे वाटत असं तुमचं साधारणपणे निरीक्षण काय असं दिसतंय कारण एकदा दोनदा तीनदा ते मध्यंतर आणखीन कृष्ण येतात निवस्थिल あら、スタッチャ、サムネチ、ケンチア、スタッジ、シンデス、ワンセイ。ま、でも、ルフテイカセいず、それ、グザッチャ、クセイグチ、デネチャ、サチグザラソ、ケンチアス、サシイ、タレン、サル、ま、ハザッサチャ、ワンセイスだ。ケンチア、サチグザラソ、テネア、ダブレ、ダクエ、ドマラシ、デ साहेब uh, uh, राज्यसभेच्या चार जागांसाठी आता निवडणूक होती uh, महाविकास आघाडी म्हणतो आमदारांचा संख्या पण घेतलेलं आहे असं सध्या तरी दिसते राज्यसभेच्या चौथ्या जागेवरती सुद्धा भाजप उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे तुम्ही राज्यसभेची निवडणूक जी आहे म्हणजे महाविकास आघाडी एकत्रित चौथ्या जागेसाठी निवडणूक लढवणार आहे का तुमची तयारी आहे संख्याच नाही

ते जे काँग्रेसचे चाळीस आहेत ते त्याऐी आम्ही सात किंवा वीसपर्यंत वाजू शकतो आणि काँग्रेसची सीट आम्ही स्टेबल करू शकतो या अधिक जागा रजवण्याचा नव्हत आमच्याकडे नाही आणि नव्हत नसताना पुढीलच आम्ही काही प्रयत्न करणार नाही रोहित पवारांना कम्पेशला बोलवलं त्यावेळी तुम्ही स्वतः अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं कार्यालयामध्ये ठाम बांधून होतात आता त्याकडे देखील त्याच्यावर देखील टीका झाली आहे आणि अशा गोष्टींचा इव्हेंट केला जातो आहे असं आहे की तुमच्या कुटुंबाचं कुणा लिहिलं धरून तर त्याची काळजी करण्याच्या चुकीच हा काही इव्हेंट आहे हे करणं अशा पद्धतीने सत्तेचा गैरवापर करणं

जे मुख्यमंत्री थे तो तसे की मुख्यमंत्री की जिम्मेदारी मेरे साथ थी और कई बार ऑल इंडिया लेवल जब चीफ मिनिस्टर की कॉन्फ्रेंस होती थी तो हमें मिलने का मौका मिलता था और मैंने कई मीटिंग में देखा कि समाज का छोटा तबका इनके इन् हितों की रक्षा करने के लिए केली जी बेड आग्रह से हमेशा इनिशिएटिव लेते थे पूरी ज़िंदगी उन्होंने अच्छी तरह से साफ सुथरी जीवन बढ़ाकर की एक देश का बहुत बड़ा नेता आज अच्छा हमें नहीं थे पर एक बात अच्छी है कि वो जाने के बाद उनको एक सम्मान करने की आवश्यकता थी और जैसी लोगों की मांग थी इसका स्वीकार भारत सरकार ने किया यह अच्छी बात है वही सीखी है अडवाणी जी भी उनकी राजनैतिक विचारधारा ये हम इनसे सीमा संगत हो नहीं सकते अगर तो व्यक्तिगत जीवन में एक साफ सुथरी जीवन उन्होंने राजनीति की वो संसद में एक अच्छे सदस्य थे और भारत सरकार ने एक म्हणजेच आहे सन्मान लिहाय लक्ष सन्मान उच्चित आहे मागणी मान्य केली असं सरकारने सांगितलं मात्र तेच मनोज जरांगी असं म्हणतात की मी दहा तारखेपासून परत आम्हाला बसणार आहे दुसऱ्या बाजूला चक्रपुजबळ असं म्हणतात की मराठ्यांचा समाज जो आहे तो ओबीसी मध्ये होऊ शकत नाही पक्षामध्ये चक्रपुजबळ लेखक पडले चित्र दिसतंय असं सगळ्यां हा त्यांच्या खर्चा त्यांचा निर्णय आहे त्याचा निर्णय मला घ्यायचं काही कारण नाही त्यांच्या फर्शन ठरावं त्यांनी त्या त्यासंबंधीचं ठरवावं तुम्ही जे सांगताय की आरक्षणाच्या बद्दलचं धोरण जाहीर केल्याच्या नंतर पुन्हा उशोसाचा विचार त्या ठिकाणी मांडला जातो त्याच्या खोलात मी काही गेलेलो नाही पण माझ्या वाचण्यात असं आलेलं आहे की मुस्लिम धनगर आणि काही कम्युनिस्टी त्यांनासुद्धा आरक्षण मिळावं असा एक महत्वा दिसतो आणि त्याबद्दलचा तो अगजर असावा असं साधारणता दिसतं बलात्कार केला अजूनही आपल्याकडे अशा घटना घडत आहेत याबाबत कायदा सुव्यवस्था किंवा आपले जे लॉज आहेत ते आणखीन स्ट्रिक्ट व्हायला हवेत असं वाटतंय आहे का आणि याच्यावर याच्यावर जी कारवाई जी केली जाते ती अजून पटकन नाही त्वरित व्हायला हवी असं असे असे वृशी असतात तिथं दुसरी असे ॲप्शन घेणं हाच पडले आहे जे ॲडशन संसारने घेतलं पाहिजे सरकार कुणाचं असो या पद्धतीचं भावी मुली मैणे यांची शिथे या राज्यातलं होत असेल तिथे महाराष्ट्राची वेळच आहे आणि कुठलाही राज्यकर्ता असेल तर या गोष्टीकडं त्यांनी राजकीय दृष्टीने बघू नये अतिशय कठोर प्रशासक आपण आहोत याची प्रतिशिती आहे लोकसभा आणि विधानसभा काय करायला वाटत नाही अजून सात म्हणजे हेमंत सोरेन को जेल भेजा गया अब दिल्ली के मुख्यमंत्री के दरवाजे के बाहर एजेंसीज खड़ी हैं सम्मल भेजे जा रहे हैं आप हमेशा कहते रहे हैं कि सत्ता के जरिए जो एजेंसीज का जिक्र हो रहा है वो लगातार जारी है इसका मैंने जवाब दिया हिंदी में तो। ऐसे है वो ये ना ऐसे है अच्छा तो बताया मैंने ये बात कहती कि जगह जगह पर अपना अधिकार का गैर इस्तेमाल ये भारतीय जनता पार्टी की नीति है आज केजरीवाल का परफॉर्मस अच्छा है ऐसे सब लोग दिल्ली में बोलते और दिल्ली के बाहर के राज्य के कुछ मंत्री भी वहाँ की गवर्नमेंट ने जो कदम उठाया वो देखने के लिए जाते हैं सूत्री गवर्नमेंट के खिलाफ इनके मिनिस्टर के खिलाफ उनके सांसदों के खिलाफ किसी सख्त एक्शन लेकर उनको जेल में डालना उनको अपनी राय रखने का मौका नहीं दिया और जब इनका सेशन चालू है वहाँ जाने की इजाज़त नहीं देनी ये कौन सी नीति इससे बात ये साजिश होती है कि चाहे दिल्ली हो या चाहे एक सोजन का इश्यू हो उसने अधिकारों का गैर विस्तार करके हम राज चलाएंगे यही मोदी सरकार आज देश के सामने रखना चाहती हम सब लोग इसे तो तरीके खिलाफ राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका